मी ज्या समाजाचा भाग आहे, ज्या देशाचा टॅक्स भरतो, ज्या देशाचा मला अभिमान आहे, तिथे अनेक त्रुटी आहेत, अनेक चुका आहेत आणि मग त्याच्याबद्दल आपण बोलायचं नाही का? जेव्हा आपल्या घरामध्ये काही गोष्टी घडतात तेव्हा आपण आपल्या घरातल्या लोकांसमोर तक्रारी मांडतो ना की मला या घरातली ही XYZ गोष्ट पटत नाही, हे आवडत नाही किंवा हे खूप छान झालेलं आहे, दोन्ही बाजू. तर हा देश हे माझं जर घर मानलं तर या घरामध्ये जे काही मला पटत नाही आहे ते बोलणं गरजेचं आहे. आणि जेव्हा लोकांच्या दृष्टिकोनातनं मी एक नोन फेस आहे, माझ्या बोलण्याला जर थोडीशी किंमत असेल, एका पैशाची जर किंमत असणार असेल आणि आपल्या बोलण्यानं जर फरक पडणार असेल तर आपण निश्चित आवाज उचलला पाहिजे. आता पावसाळा आलेला आहे, तू आत्ता मढला आलेली आहेस, तूही रस्ता बघितलास, अर्धा रस्ता झालेला आहे, कित्येक वर्षांनंतर फायनली तो आत्ता रस्ता झालेला आहे, अजून अर्धा पॅच बाकी आहे, तोही आता कदाचित होईल पुढच्या काही वर्षात. उशिरा का होईना पण जाग आली. आणि मला याचा फार नेहमी राग येतो की इल्लिगल मध्ये एका ठिकाणी एका रस्त्याच्या बाबतीत मी टाकलं होतं, मला नंतर एक रिप्लाय आला होता की नाही पण तिथली आजूबाजूची वस्ती जी आहे ना ती इल्लिगल असल्यामुळे आम्ही तो रस्ता डेव्हलप करत नाही. पण मग ती इल्लिगल वस्ती का डेव्हलप होऊ दिली तिथे? जेव्हा तुम्हाला ती वस्ती आता तिथे वसते आहे हे तुम्हाला कळत होतं तर तीच आधी उठवायची. जेव्हा तुम्ही ग्रासरूटला बदल घडवाल ना तेव्हा आजूबाजूच्या गोष्टी आपोआप सुधारतील. जर ती वस्तीच तिथे वसू दिली नसती तर तिथे तुम्हाला रस्ताच करावा लागला नसता, कारण तिथे लोकांची ये-जाच झाली नसती. जर आता तुम्ही तिथे वस्ती वाढू दिलेली आहे, तिथे कैक शेकडोनी झोपड्या आहेत, त्याच्या मागे आता ती जमीन अधिग्रहणची रेस चालू आहे मोठ्या बिल्डर्सची आणि तिकडे आता मोठे कॉम्प्लेक्स आता उभे राहणार आहेत इव्हेंच्युअली, तर तुम्हाला ते रस्ते करावे लागणार आहेत. तुम्हाला जेव्हा राज्याची डेव्हलपमेंट करायची आहे, देशाची डेव्हलपमेंट करायची आहे, तेव्हा तुम्हाला काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्याच लागणार आहेत. म्हणजे ते मढलाच येताना छान रस्ता केला आहे आता, पण मध्येच 3 झाडं ठेवलेली आहेत जी कोरडी आहेत. मला असा प्रश्न पडला की चंदनाची झाडं आहेत तेवढी जपून ठेवलं, त्याला चबुतरा बांधलाय रस्त्याच्या ऑडमध्ये आहेत, म्हणजे एखादा तरी त्याच्यावर जाऊन आपटणारच आहे उद्या. मी प्रचंड विरोधात आहे झाडं तोडण्याच्या, अजिबात मला आवडत नाही की झाडं अजिबात तोडायची नाहीत, मला 100% मान्य आहे. पण म्हणून तुम्हाला तिथे रस्त्याची डेव्हलपमेंट पण हवी आहे, वाहतूक छान व्हायला हवी आहे, ट्रॅफिक जॅम पण नको आहे, आजूबाजूचा परिसरही छान दिसायला हवा आहे. मग मध्ये 3 झाडं आहेत जी कोरडी आहेत, जी काही चंदनाची आहेत का कुठल्या तरी आफ्रिकेच्या जंगलातनं आणलेली आहेत आणि ती जतन करणं गरजेचं आहे कारण जगातली 3च राहिलेली आहेत. अशा आविर्भावात ती 3 अशी मस्त चबुतरे बांधून 3 झाडं ठेवलेली आहेत मध्ये, ज्याला कोणीतरी एक जाऊन आपटणार, आपटल्यानंतर त्याच्या त्या काचा फुटणार, त्या काचा त्याला लागणार, तो मरणार. म्हणजे डेव्हलपमेंट तुम्हाला करायची आहे ना, मग दुर्दैवाने ही 3 झाडं नाही चालणार, तिथं काढावी लागतील तुम्हाला. तसंच कधी कधी मध्ये छोटी मस्जिद असते, कधी मध्ये देऊळ असतं, कधी मध्ये छोटा चर्च असतं. तुम्हाला तिथे रस्ता करायचा आहे ना, मग आधी मुळातच तिथे बांधू द्यायचं नाही. तुम्ही जर दिलंय बांधून तर मग आता रस्ता नाही इथं करायचा, आणि रस्ता करायचा असेल तर मग ते हटवा. तिन्ही गोष्टी एकत्र नाही मिळू शकत तुम्हाला. आणि आपण सतत घाबरतो, आपल्या देशामध्ये पोलिसांची भीती आहे, देवाची भीती आहे, डॉक्टरांची भीती आहे, पॉलिटिक्सची भीती आहे.
या भीतीतनं बाहेर पडूया आपण. मला असं वाटतं की आपण जर या समाजाचा एक भाग आहोत, आपण जर समाजाचं देणं लागतो तर आपण समाजाबद्दल चांगला विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. मी पुन्हा पुन्हा तेच सांगेन, झाडं तोडण्याच्या विरोधात मी 100% आहे. झाडं ही तोडताच कामा नयेत, कारण झाडं जगली तर ऑक्सिजन मिळेल आणि ऑक्सिजन असेल तर आपण जगू. पण सगळ्या गोष्टी एकत्र नाही होऊ शकत. तुम्हाला जर मेट्रो बांधायच्या आहेत, तुम्हाला जर मोठे हायवे करायचे आहेत, तुम्हाला जर परदेशी गाड्यांच्या कंपन्या, फॅक्टऱ्या इथे लावायच्या असतील तर तुम्हाला रस्ते नीट करावेच लागतील, ते रस्ते मोठे असावे लागतील आणि समाजातले म्हणजे ते ड्रायव्हर्स म्हणून आम्हाला आमचेही नियम पाळावे लागतील गाडी चालवताना. उद्या वाटेल तशा गाड्या नेतायत, सिग्नल मोडतायत, जणू काही 10 सेकंदाची ॲलर्जी आपल्याला. 10, 9, 8, 7ला आपण गाड्या सोडतो का? त्यांनी काही मोठा फरक पडणार आहे का तुम्हाला? थांबा ना ती 10 सेकंद. सगळ्यांनीच जर ग्रीन नंतरच निघालो तर आपोआपच सगळे चौक क्लीन होतील ना. ह्यांचा ग्रीन झाला हे निघाले, यांचा ग्रीन झाला हे निघाले, यांचा ग्रीन झाला हे निघाले, ट्रॅफिक जॅम होणारच नाही. ती 10 सेकंदाची रेस का आहे? मग इकडनं 10 सेकंद, इकडनं 10 सेकंद, इकडनं 10 सेकंद, मध्ये सगळे येतात, दीड दीड दोन दोन मिनटं, चार चार मिनटं इथे ट्रॅफिक जॅम. मग हा लालचा परत हिरवा होतोय, परत लाल होतोय, परत हिरवा होतोय, मागे लाईन लागली आहे, इथे ट्रक गेला, इथे ट्रक गेला, तिथे ट्रॅफिक जॅम म्हणून इथनं रिक्षा आल्यात. हे केव्हा थांबणार आहे? ह्याच्यापेक्षा आपण सगळ्यांनी एक विचार केला की आपण सगळ्यांनीच नियम पाळूया, सगळ्यांचेच रस्ते क्लिअर होतील. पण समज नाहीये म्हण किंवा काय मला माहीत नाही, लोकांना कसली नेमकी कुठे पोहोचायची घाई आहे. मग ते ह्या बाबतीत असेल, पुण्यात घडणारं ड्रग्सचं आत्ता प्रकरण असेल, पोर्शे प्रकरण असेल, घाटकोपरला घडलेली ती बोर्ड पडण्याची घटना असेल, आपल्याकडे जोवर एखादी गोष्ट ही इलिगल आहे आणि त्यामुळे लोकांचा जीव जातोय हे घडत नाही तोपर्यंत आपल्या देशात सगळं लीगल आहे, सगळं अलबेल आहे. आणि मग एकदा एखादी एक्स गोष्ट इलिगल आहे हे पुढे आलं की मग त्याच्या मागे हा पॉलिटिशियन आहे, मग ह्याच्या मागे हा पॉलिटिशियन आहे, ह्याच्या मागे हा इंडस्ट्रियलिस्ट आहे, मग यांनी ह्याला या काळी मदत केली होती म्हणून आता तू ह्याच्याबद्दल इतकंच बोल, ह्याच्यानंतर फार बोललास तर मी तुझं हे उघडकीस आणेन, मग ह्याच्यानंतर ह्याला सिक्युअर करा. ह्याच्यातच सगळ्यांची एनर्जी जाते. म्हणजे ह्याच्या मागे नेमकं कोण आहे हे आपल्या बाप जन्मात समोर येत नाही. ज्यांचा जीव जायचा आहे त्यांचा जीव जातो आणि हेच चलता हे ॲटिट्यूड आपल्याकडे आहे, ज्याचा मला प्रचंड राग येतो. आणि जो तो प्रश्न विचारलास फिल्म सिटीच्या समोर जो कचरा होता, मी तर गोरेगावला राहत सुद्धा नाही, मी ठाण्यात राहतो, मग 40 किलोमीटर लांब राहतो मी. माझा त्या एरियाशी तसा काही संबंध नाही आहे, पण माझा देशाशी संबंध आहे. आणि ज्या फिल्म सिटीला बघायला परदेशातून लोक येतात त्या फिल्म सिटीत आत जाताना हा कचरा जर दिसला तर ते ह्याचे फोटो टाकतील हो. कारण आत गेल्यानंतर काही हॉलिवूडसारखं, जी अमेरिकेत मोठी हॉलिवूड बघायला म्हणून जातात, जी मी स्वतः बघितलेलं आहे तेव्हा मला माहिती आहे, तर दुर्दैवाने इतकी प्रेक्षणीय आपली नाही आहे फिल्म सिटी. तिथे काही दिसत नाही तुम्हाला. बरं, जी लॉन्स दाखवली जातात तिकडे सर्रास अशी लॉन्स आहेत रस्त्याच्या बाजूनी, त्यामुळे हे लॉन बघायला ते इथे येणार नाही आहेत. बरं, कुठल्याही सेटवर गेल्यानंतर जेवण सांडलेलं असतं, कुत्री असतात, कावळे असतात, लोक तंबाखू मळून हातच्या पुच्चू थुकतायत सगळीकडे. आपल्याकडे घाण आहे. आपली ही मेंटॅलिटी बदलणं गरजेचं आहे, तर आपल्या इंडस्ट्रीचं चांगलं मत बाहेर जाईल. तर अशा अनेक गोष्टींचा मला त्रास होतो, ज्याचा अनेक लोकांना त्रास होतो. तू कशाला एवढा विचार करतो, सोड ना, तुझं तू जगत राहा ना, तुला काय करायचं, पर डे मिळतोय ना. पण ह्या विचारांनी मी जगत नाही, मी तसा फंक्शन होत नाही, त्यामुळे असेल कदाचित, म्हणून माझं रक्त खवळतं आणि मग ते सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होतं. आता ह्यापुढे ते क्लीन करण्याची जबाबदारी ही त्यांची तितकीच आहे आणि नागरिकांची तितकीच आहे की ते डम्पिंग ग्राउंड नाही आहे, तिथे तुम्ही डंप नका करू. आणि आपल्याकडे टाउन प्लॅनिंग, सिटी मॅनेजमेंट ह्याची वाट लागलेली आहे. नको तेवढ्या बिल्डिंग्स त्या एरियात, तेवढी त्या एरियाची कपॅसिटी आहे का? कुठल्याही एरियाची, त्या म्हणजे XYZ area, त्या एरियाची तेवढ्या बिल्डिंग्स ठेवण्याची कपॅसिटी आहे का? तितकी लोकसंख्या तिथे राहण्याची कपॅसिटी आहे का? कारण त्याच्यानुसार तुमच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा फुलफिल होणार आहेत का? कचरा तेवढा त्याचं निचरा होणार आहे का? तेवढं दूध येणार आहे का? तेवढं अन्न मिळणार आहे का? तेवढ्या कामवाल्या बायका आणि तेवढं सगळं स्टाफ मिळणार आहे का? तेवढ्या शाळा असणार आहेत का? तेवढी हॉस्पिटल्स असणार आहेत का? तेवढ्या बँक्स असणार आहेत का? नुसते बिल्डर्स बांधतायत बिल्डिंग्स, असं नाही होऊन चालणार. आणि ह्या सगळ्याला दोषी आपणही तितकेच आहोत, सरकारही, कुठलंही सरकार, हे असं नाही, मागचं असं नाही, अनेक आपल्या ते DNA मध्येच आहे की चलता है, ते थांबणं गरजेचं आहे. आणि फॉर्च्युनेटली आत्ताची जी पिढी आहे ना, ही या दृष्टीनं सुद्धा विचार करते. म्हणजे आत्ताची पिढी जेवढा करिअरचा विचार करते तेवढाच स्वच्छतेचाही विचार करते, तेवढाच अदरवाईज अपब्रिंगिंगचाही विचार करते, तेवढ्याच नियमांचाही विचार करते आत्ताची पिढी. पण आता मला तीच भीती वाटते की आत्ताच्या पिढीला तरी आता धर्म, जात यामध्ये जखडून ठेवू नका. आत्ताच्या पॉलिटिशियन्सना मला डेफिनेटली ते सांगायचं आहे, कारण आम्हाला आता खूप वेगळ्या देशाची अपेक्षा आहे आणि वेगळा देश बघायचा आहे. ते गेले दिवस, ते सोडून द्या आता. तुम्ही सुद्धा मोठे व्हा आणि ह्या सगळ्यात आम्हालाही जखडून ठेवू नका, कारण शेवटी माणूस माणूस आणि माणूसच असतो, ह्याच्या पलीकडे काही नसतं. कारण मी नेहमी हे सांगतो की मी हॉटेलमध्ये गेल्यानंतर कधीच मेन्यू बघितल्यानंतर असं नाही विचारत, हां तुमचा शेफ कुठल्या जातीचा आहे, अच्छा या जातीचा आहे, मी त्याच्या हातचं खाणार नाही. मला एक तर त्याच्या हातचं आवडतं किंवा आवडत नाही. सो जोवर आपल्याकडे स्किल बेस्ड कामं होत नाहीत ना, तोवर हा जात धर्माचा तिढा संपणार नाही आणि खूप दुर्दैवी आहे. आणि I am very fortunate की आमच्या इंडस्ट्रीमध्ये खरंच असं नाही आहे. जेवढे ह्या एक्स जातीचे आहेत तेवढेच वाय जातीचे आहेत, तेवढेच झी जातीचे आहेत, तेवढेच ए जातीचे आहेत, तेवढेच वाय, सगळे मिक्स आहे. आणि मला फार आवडतं हे की किती वेगवेगळ्या गोष्टी आहेत, किती वेगवेगळी भाषा आहे, किती वेगवेगळं फूड कल्चर आहे, किती वेगवेगळे एक्सपिरियन्सेस आहेत त्यांचे. आणि मी ह्या मताचा आहे बाबा, मला या गोष्टींचा खरंच नाही फरक पडत.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.